स्वारगेट पुणे. पुण्यातील स्वारगेट एस टी आगारात बलात्कार प्रकरणामुळे अवघ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. पण त्याहूनही धक्कादायक म्हणजे बलात्कारानंतर तरुणीला अतिशय अपमानास्पद आणि हीन वागणूक मिळाली आहे, अशी तरुणीचे म्हणणे आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. तर स्वारगेटमध्ये हे खळबळजनक घटना घडली आहे. तर पीडित तरुणीने राज्याच्या प्रभाव सचिवांना पाठवलेल्या पत्रात असा उल्लेख केला आहे की तरुणीने केला स्वारगेट प्रकरणातील पीडित तरुणीने पुणे पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. पशुवैद्यकीय अधिकारी इच्छा नसताना पण माझे करायचे असा गंभीर आरोप केलेला आहे. स्वारगेट एस टी आगारामध्ये बंद पडलेल्या शिवशाही बसमध्ये दत्ता गाडे या नराधमाने एका तरुणीवर अत्याचार केले होते. या प्रकरणी दुसऱ्या दिवशी दत्ता गाडेला त्याच्या गावातून अटक करण्यात आलेली आहे. ज्या पीडित तरुणीवर अत्याचार केले तिच्याबद्दल चुकीची माहिती वकिलाने प्रसारमाध्यमांना दिली आहे. एवढंच नव्हे तर माध्यमांना खोटी माहिती देऊन पीडित तरुणीच्या बाजूने असलेली सहानुभूती कमी करण्याचा वकिलाने प्रयत्न केला आहे.